सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोठ्या मताधिक्याने निवडून आलेल्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतली लोकसभा सदस्यत्वाची शपथ. बदल गरजेचा होता. अशी माणसं निवडून येणं ही काळाची गरज होती. सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही ज्या उमेदवारास मतदान केले असे कार्यसम्राट आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे आता खासदार पदाची शपथविधी घेऊन कारकिर्दीस सुरुवात करत आहेत. अशा लढाऊ युवा संसदेत गेल्या याचं खूप समाधान आहे. धन्य ती जनता ज्यांनी या रणरागिणीला निवडून दिलं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले या सद्गुरू तुकोबांच्या अभंगाला सार्थ ठरवीत जनवात्सल्याचा वसा घेऊन जाई जुई विचार मंचच्या माध्यमातून सामाजिक आणि राजकीय कार्याची सुरुवात करत जनतेची मनं जिंकत सातत्याने सलग 15 वर्ष काँग्रेस पक्षाच्या कर्तव्यदक्ष लोकप्रतिनिधी लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आपल्या प्रामाणिक कामाचा जनमानसावर नेमका ठसा उमटवला आहे. आणि परवा झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्याच्या डोक्यात जात पात धर्म कधीच शिरला नाही, ज्यांनी गेली 15 वर्ष सर्व धर्म समभाव जपत एकोपा निर्माण करण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेल्या, विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या सुशिक्षित लोकप्रतिनिधी खासदार म्हणून प्रणितीताई शिंदे निवडून आल्या. प्रणितीताई शिंदे यांनी यंदाची निवडणूक अत्यंत जिद्दीनं, स्वकर्तृत्वानं जिंकली आहे. मतदारांपर्यंत पोहोचणं, त्यांच्याशी सत्तेत असो वा नसो गेली 15 वर्षात ठेवलेला संपर्क, घेतलेली मेहनत त्यांना यंदा उपयोगात आली. आपल्या कार्यकाळात शहर जिल्ह्यात केलेल्या विकास कामांचा, जोडलेल्या माणसांचा प्रणितीताई यांनाही लाभ झाला. त्यांनी घेतलेली मेहनत ही दुर्लक्षित करता येणार नाही. ताई, सोलापूर जिल्हा, शहर, महाराष्ट्र राज्य इतकंच काय तर संपूर्ण देशाचं नेतृत्व करण्याची धमक आणि ताकद तुमच्यामध्ये आहे. कठोर परिश्रमाच्या बळावर, नैतिक अधिष्ठानाने, निष्ठावंत विचारांनी, दुर्दम इच्छाशक्तीने आणि भविष्यवेधी ध्येयाने तुम्ही आजपर्यंत यशाचे अनेक उत्तुंग शिखरे सर केली आहेतच. पुरोगामी महाराष्ट्राचे नेतृत्व करण्याची तसेच देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी योगदान देण्याची सुवर्णसंधी आपल्याला खासदार म्हणून मिळाली आहे. पुढील 5 वर्ष प्रत्येक क्षण सोलापूर शहर, मोहोळ, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या हितासाठी काम करणार असा विश्वास आहात पंडला यांनी व्यक्त केले. असे मत सोलापूर जिल्हा सोशल मीडिया तिरुपती परकी पंडला यांनी व्यक्त केले.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.